नमस्कार उद्योजक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती Maharashtra agri era private limited. उद्योजक मित्रांनो, आज आपण एक नवीन व्यवसाय, दैनंदिन जीवनातील जो लागणारा प्रोडक्ट आहे म्हणजे की शेंगदाणा. शेंगदाणा आपण प्रत्येक सकाळी किंवा रोज आपल्याला शेंगदाणा हा लागतोच. पोह्यामध्ये असेल, आणखीन बरेच सारे असे प्रोडक्ट आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणा हा लागतोच. तर उद्योजक मित्रांनो, आज आपण या दैनंदिन जीवनातील जो शेंगदाणा प्रोडक्ट आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. जसे की याला लागणारे भा भांडवल, आपल्याला या प्रोडक्टसाठी तयार करण्यासाठी काय इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मार्केटिंग कुठं करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला या प्रोडक्टमधनं नफा किती होणार आहे आणि हे प्रोडक्टच्या ज्या मशिनरीज आहेत ते अवेलेबल होण्याचे ठिकाण कुठे आहे, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. तरी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा, कारण की जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नाही बघितला तर तुम्हाला याच्यामधल्या ज्या बारकावे आहेत ते लक्षात येणार नाही. तर उद्योजक मित्रांनो, आपण जाणून घेऊया शेंगदाणा निर्मिती कशी होते. उद्योजक मित्रांनो, आज जर तुम्ही बघितलात तर आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व ठिकाणी म्हणजे भारतातच शेंगदाण्याची निर्मिती बऱ्यापैकी होते आता. पण शेंगदाणा कसं आहे की आपण शेंगदाण्याच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगाची निर्मिती करतो, पण शेंगापासनं शेंगदाणा निर्माण करणं किंवा शेंगाची शेंगा शेंगापासनं शेंगदाण्याची निर्मिती करणं हा सगळ्यात मोठा मेन पॉईंट आहे. तर उद्योजक मित्रांनो, हीच ती मशीन आहे जिच्यापासनं शेंगदाण्यापासनं आपण म्हणजे शेंग भुईमुगाच्या शेंगापासनं आपण शेंगदाणे बनवतो. उद्योजक मित्रांनो, भुईमुगाच्या शेंगाची साधारणतः किंमत आहे चाळीस ते पन्नास रुपये किलो. चाळीस ते पन्नास रुपये किलोना आपल्याला भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आहे आणि आज मार्केटमध्ये शेंगदाणा विकला जातो एकशे दहा ते एकशे तीस रुपये किलो, ॲज पर क्वालिटी, म्हणजे जशी तुमच्या प्रोडक्टची क्वालिटी असेल तसं तुम्हाला ते शेंगदाणाचं विकलं जातो. उद्योजक मित्रांनो, सगळ्यात आधी आपण माहिती घेऊया की हे जे मशीन आहे हे ऑपरेट कसं होते. तर उद्योजक मित्रांनो, हे या मशीनचं होपर आहे. आपण शेतकऱ्याकडनं किंवा होलसेल मार्केटमधनं आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत आणि या होपरमध्ये इथं शेंगा आपल्याला टाकायच्या आहेत. तर उद्योजक मित्रांनो, तुमचे जे खडे असतील किंवा मोठे मोठे शेंगा असतील, खडे न फुटलेल्या शेंगा तुम्हाला या साईडने इथे मिळणार आहेत. आणि जे तुमचा बी ग्रेडचा शेंगदाणा असतो, म्हणजे शेंगदाण्यामध्ये पण क्वालिटीचे प्रकार असतात, त्याच्यामध्ये एक असतो बी ग्रेड आणि एक असतो ए ग्रेड. तर इथे तुम्हाला बी ग्रेडचा शेंगदाणा भेटणार आहे, बी ग्रेड. आणि जो फ्रेश क्वालिटी, गुड क्वालिटी शेंगदाणा असतो ए ग्रेडचा, तो तुम्हाला शेंगदाणा ए ग्रेडचा इथं भेटणार आहे. आणि उद्योजक मित्रांनो, जे तुमचे शेंगा फुटल्यात, ज्याचे ते टर्फल आहेत, ते टर्फल तुम्हाला या इथे भेटणार आहेत. इथे काय असतं, आतमध्ये इथं हवेचे सिस्टम लावलेला आहे हवेचा, त्या हवेच्या जोरानं ते तिकडले जे टर्फल शेंगा जे फुटलेले आहेत ते बाहेर फेकल्या जातात. उद्योजक मित्रांनो, या मशीनमध्ये लागणारी जी पॉवर आहे, तर इलेक्ट्रिसिटी जी म्हणतो आपण, त्या इलेक्ट्रिसिटी लागणार आहे आपल्याला कमीत कमी दोन एच पी. जर त्याच्यापेक्षा आपल्याला मोठी मशीन हवी असेल तर तीन एच पी, त्याच्यापेक्षा आणखी मोठी मशीन हवी असेल तर पाच एच पी आणि वरील त्याच्या. तर उद्योजक मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी आपली दोन एच पीची मशीन आहे. दोन एच पीच्या मशीनवर आपण साधारणतः तासाला कमीत कमी आपण फोडू शकतो शेंगा शंभर ते दोनशे किलो शेंगा आपण तासाला फोडू शकतो याच्यामध्ये. आणि दिवसाला आपण कमीत कमी चार पाच क्विंटल शेंगा आरामात फोडू शकता. म्हणजे आपल्याला कमीत कमी दिवसाला नाही म्हटलं तरी पाच सहाशे किलो आपल्याला शेंगदाणा मिळणार आहे. तर उद्योजक मित्रांनो, जो आपण प्राइसिंगवरती बोलूया आता. जर या मशीनची प्राइसिंग जी आहे ती प्राइसिंग आहे दोन एच पी जर घेतली तर आपण दोन एच पीला कोट करतो पंच्याहत्तर हजार रुपये. जर आपण तीन एच पी घ्याल तर तीन एच पीला आपण कोट करतो एक लाख वीस हजार रुपये. आणि जर आपण पाच एच पी घ्याल तर आपण पाच एच पीला कोट करतो एक लाख पासष्ट हजार रुपये. तर उद्योजक मित्रांनो, आता तुमच्या मनात हा विचार येत असेल की आता हा आपण शेंगदाणा निर्माण तर केलाय, पण हा विकायचा कुठं? तर जे आपले लोकल शॉप्स असतील त्या लोकल शॉप्सवरती दररोज कुठल्या ना कुठल्या प्रत्येक हॉटेलमध्ये सकाळ सकाळी पोहा पोहा हा बनतोच आणि पोहामध्ये आपण शेंगदाणे हा टाकतोच. तर तुम्हाला सगळ्यात मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे हॉटेल्स, त्याच्यानंतर लोकलचे जे शॉप्स आहेत त्या शॉपवरती पण तुम्ही ही आपला शेंगदाणा विकू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन जे प्लॅटफॉर्म आहेत जसे की India Mart, Ajio, Amazon, Flipkart आणि जे आपले ऑफलाईन जे आपण म्हणतो मार्केटिंगचे जे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये आपला यूट्यूब येणार, इंस्टाग्राम येणार, त्याच्यामध्ये आपलं व्हॉट्सअप येणार, फेसबुक येणार. यावरती तुम्ही आपले ऑफलाईन स्टेटस ठेवून किंवा स्टोरी टाकून किंवा यूट्यूबला एखादा व्हिडिओ बनवून तुम्ही त्याची मार्केटिंग करू शकता. मित्रांनो मित्रांनो आज तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्रात जे बेरोजगारीचा जो प्रमाण आहे तो खूप जास्त वाढलेला आहे आणि या बेरोजगारीच्या याच्यावरच आपण जो तोडगा काढला आहे, कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून आपण दिवसाला आपल्याला काही न जाता दिवसाला आपण दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे आपण जर बिझनेस स्टार्ट केला तर असे आपण कमवू शकतो. तर मित्रांनो, काय असतं, छोटी सुरुवात, छोट्या सुरुवातीपासूनच आपण मोठे होऊ शकतो. तर सुरुवात करणे गरजेचं आहे. जर तुम्हाला बिझनेसबद्दल माहिती नसेल तर तुम्ही बिझनेसमध्ये उतरलात तर तुमचा बिझनेस होऊ शकतो. पण जर तुम्ही प्रॉपर स्टडी करून जर बिझनेसमध्ये उतरलात तर तुम्ही बिझनेस लॉसमध्ये जाणार किंवा तुम्ही फसण्याचे चान्सेस खूप कमी असतात. कारण की मित्रांनो, जे लोक मोठे मोठे लोक जे असतात ते बिझनेस चालू करण्याच्या आधी त्याच्यावर पूर्ण स्टडी करतात. स्टडी केल्याच्या नंतर तो बिझनेस स्टार्ट करतात आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती असतं की आपल्याला इनिशियल स्टेजला स्टार्टिंगला थोडंसं मागं पुढं होणारच आहे, बट ज्या ठिकाणी आपला बिझनेस ग्रो होतो त्याच्यानंतर आपल्याला कुठेही बघण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, हे मशीन तुम्हाला खरेदी करण्याचे असेल तर आपल्या कंपनीला व्हिजिट द्या. MAHARASHTRA AGRI ERA PVT LTD Pune इथे आपली कंपनी आहे मोशीमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला मशीन हीच नाही आणखीन बरेच सारे उद्योजक उद्योग आहेत जे आपण इथनं पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला कुठलेही सहकार्य, कुठल्याही बिझनेसबद्दल माहिती किंवा कुठलाही बिझनेस स्टार्ट करण्यासाठी जे लागणारे भांडवल आहे किंवा त्याच्यामध्ये अनेक अनेक साऱ्या गोष्टी आहेत की मार्केटिंग कुठं करायची आहे, प्रोडक्टमध्ये प्रोडक्ट बनवायचा कसा आहे, तुम्हाला रॉ मटेरियल कुठून घ्यायचं आहे, हे जर तुम्हाला सर्व माहिती पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. कारण की जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आमचाही उत्साह वाढतो तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा किंवा नवनवीन काहीतरी नवीन मार्केटमध्ये घेऊन येण्याचा. तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.